गाडी फसली ना.
चल मम्मीला बोलू.
हा नाच. <laughs> काय एक काय कर दिया तूने. Hey guys, welcome back to my channel. मित्रांनो, आज बऱ्यापैकी ऊन पडलं आहे. मित्रांनो, जस्ट कामावरून आलो मी. आत्ता ऊन पडलं आहे तर मित्रांनो आजपासून भात कापायला सुरुवात केलं आहे आईबाबाने.
लवकर आला आमचा पप्पा.
आता अशीच लोक भरपूर लोक कापायला घेतील भात. ज्यांच्यांचे पिकले ते ते भात कापायला घेतील. बघा घरासमोरचंच भात पिकलं आहे, चाललं कापायला. एवढं भात कापलं. पाऊस नाही येणार ना, असं वातावरण बरं आहे. जिकडे तिकडे ढग पण आहे, बघा या साईडला ढग आहेत. हां, पण इकडं वातावरण जरा खुल्ला झाला आहे. भात कापायला तसं काय वांदा नाही, पण भरोसा नाही ना, कधी पण ते पटकन जोर करीत ना. चिंच बाजल्या बघा, तीन खासरं पिकलाय, म्हणजे तीन शेतं पिकल्यात आणि दोनच पिकल्यात, ते खालचं पिकायचं आहे. हो हम्म या साईडला बाबा लागलाय भात कापायला आणि इकडे आई.
दीदी ये बघ ना, मी ना आचलला मस्त बारकीत शिकवली.
काय हा
ये आचलला बारकीत भाकर बनवायला शिकवली.
दाखव. <laughs> भाकर बनवलीस, बारकी शिकवलीस हा. मग आजीला जमत आहे का?
आयडिया
ए ते ब्लेड घेतलंय तर हात कापायला.
माहिती
हा माहिती आहे तर मग कशाला घेतला ब्लेड?
इथं पहिलाच हात कापलाय.
<laughs>
ये माझं कापलाय नाही ना, मी बिलेटात भेटतच नाही मला, तुम्ही घेत नाही.
हम्म
ना ना.
चला मग जाऊ फिरायला.
नमस्कार, स्वागत है.
<laughs> बघ मिट्टूची अँकरिंग.
नमस्कार.
आम्ही चाललोय आज इकडे कुठेतरी जाऊन येतो फिरून ना जरा. तर ना आम्ही पोहोचलो इकडे, वॉटरफॉल आहे ना पर्या, तिकडे पोहोचलोय. बघा इथून खालून तुम्हाला दिसतो बघा. इकडे आता आटला, जाम आटला इकडे बघा.
ए सोनू पडशील तिकडे. अजून आपण तिकडे सुलशेतकडे पण जाऊ, तिकडे पण बघू जाऊन ना.
पप्पा,
तिकडे आले ना कसं मस्त वाटत आहे.
आय पप्पा,
पाण्याचा आवाज पण भारी एकदम खल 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 असा आवाज येतो.
पप्पा,
चला मग मित्रांनो, मी आता तिकडे सुलशेतकडे जाऊन येतोय. <laughs> का हा हा चला मग म्हटलं कोणाला हाक मारतोय. बसली चल. तो पोरगा जात नव्हता. ए बघ काय एरिया दिसतो एकदम ब्युटिफुल. हा काय नजारा एकदम संध्याकाळ ऊन बघ, ऊन बघ, ऊन कसा दिसत. हा
जाम भारी आहे डोंगराची सावली आणि डोंगर.
मारी.
पण तो वाला डोंगर ठेवला मला.
हा
त्यामुळे तिकडे वरती हिरवा गार मस्त वाटतं ते. मग त्याच्यावरती हा हिरवागार.
अरे काय बिट्टू काय?
पण इथून पण ते ना, ते काय कमाल का फुल है.
हा दाखव काय. हा ते कमलच आहे त्या कमलाचं फुल.
अय पप्पा, पप्पा ते साईडून तर अजुकच खोल आहे.
हा
ते साईडून तर अजुकच खोल आहे.
आम्ही इकडे सुलशेतकडे आलोय.
सुलट्या सुलटे
बघा सुलशेतचा एरिया, म्हणजे अजून सुलशेतला पोहोचलो ना मित्रांनो. इकडे हा इकडे रस्ता संपतो ना, तिकडे आहेत आम्ही.
मागे सुलशेतच्या मागे सुलट्या सुलटे
बघा बघा हा पाठीमागचा एरिया बघा किती एकदम मस्त दिसतो, किती मोठे डोंगर डोंगर.
याला का सुलशे सुलशे
आणि हे मित्रांनो हा डोंगर दिसतो बघा, हा हा डोंगर दिसतो ना, याच्या त्या साईडला पलीकडे डायरेक्टच लगेच सावरा सावरा गाव आहे. इथून चालत पण जाता येतं, एक एका तास लागेल चालत जायला, एक तास पण आहे इकडा, एखाद तास लागेल कदाचित, कधी गेलो नाही पण याची त्या पलीकडे लगेच सावरा गाव आहे. <laughs> मस्त वाटत तुला. हम्म. <laughs> बिट्टूचा डान्स बघा, बिट्टूचा डान्स, जिकडे तिकडे बिट्टू नाचतोच. ए कुठे झालीस काय घ्यायला? ए ते झाडाचं नाव सांग बरं सोनू, सोनू काय द्यायचं ए झाडाचं नाव काय?
विजय
हा मला पण नाही माहिती, विसरलो याचं नाव.
आणि
मित्रांनो सांगा तुम्ही नाव काय नाव आहे ते याचं. बुरांडा बोरांडा असं काहीतरी सांगता रे त्याला. हा बुराडा, बुराडा, बुराडा पण आहे का? बुराडाच आहे, दाखव पूर्ण झाड.
होते.
हा बघा हा तिकडे दोन नंबरचा बंधारा सांगतात ना, तो बघा तिकडे दोन नंबरचा बंधारा. ती ना लोक तिकडे आहेत काहीतरी करतात
अरे बैलगाडा पकडी
दोन नंबरच्या बंधाऱ्यावर. लांबून दिसणार नाही, आपला कॅमेरा एवढा खास नाही मिळत.
आपण पण जायचं का?
हा
आपण पण जाणे. चला दोन नंबरची बंद
बघा हा इकडचा नजारा कसा एकदम स्वर्गात आल्यासारखा वाटतंय ना.
पप्पा आता नाचायला मस्त. पप्पा आता नाचायला मस्त ना.
संध्या संध्याकाळ पण झाले मस्त. संध्याकाळचं एक कौलं ऊन सारखं भारी वाटत एकदम.
पप्पा थांब ना, नाचायचा.
आ हा नाच. <laughs> बघ स्वतःच गाणी सांगितलं, स्वतःच नाचते. बघ कानाला काय लावल्यात
भोराडा
बुराडा. ते मला पण माहिती आहे याचं झाडाचं नाव काय. <laughs>
भोराडा कोला भोराडा कोला.
बघा एरिया.
ओय आला तर या.
काय एक काय कर दिया तूने. भारी भारी दिसते, भारी भारी.
मी तिथं पण कर ना.
दाखव एकदा, दाखव एकदा. हा
पप्पा माझे इव्हेंट धरला. थांब खाली वाक खालती वाक ना.
आदिवासी पोरी आहे ना ती, आदिवासी.
पप्पा हाते सारा ना. पप्पा हाते सारे ना.
हे काय कसल्या कसल्या शेंगा या? टाकल्याच्या टाकल्याच्या शेंगा. टाकला आहे तो.
पप्पा हाते सारे ना.
हा
नाही ना नाही ना नाही ना.
चल तिकडे जाऊ, चल गाडीकडे.
हा चल पटकन. थांब पहिला तुझे लाव थोडं.
हा <laughs> भारी दिसत ना.
ओय पप्पाला तरी बघ ना.
<laughs>
हो बिट्टू, मासल्यांना आवडत.
काय
बाबा, या मासल्यांना आवडत.
नको त्याकडे टाकू तर पडशील.
मस्त जवळ.
बिट्टूने काय लावलंय एकदम मला हिरोईन बनवलं काय? <laughs>
दहा मिनिट लावता.
नको, बस बस झालं, बस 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 बस.
नाही ना ना लावायचा असं.
कसा दिसतोय. <laughs> हम्म, बस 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 नको नको आता, नको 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 नको.
थांब, तुला बेस नाही दिसत.
शरम आते, शरम शरम आते. बरं माशांना खायला हा, छोटे छोटे मासे यायला लागले ना.
खात नाही पण येतंय पप्पा.
आम्ही मम्मीच्या इकडे आलतो पहिला अगोदर, तेव्हा जाम मस्त मोठं मोठं होतं मासं याच्यात. असं इथं फिरत पण आता दिसत नाही ना.
अरे पण आता ते आता गेलं रे, ते गेलं बा. गेलं बोलणे मरलं बा ते रोज.
बघा.
पप्पा पैसे जायचा हे रस्ता.
जा तिकडनं हात लावू, इकडे जाणं. हे बाय चिखलाचा रोड आहे ना, बघू पुढं काय काय दिसत, काय कुठे जावं तर. बघ डॅम बघ इथून दिसतो बघ कसा. आवाज नको करू इकडं, जंगल आलं जंगल, आवाज नको करू, गपचूप गपचूप जायचा. आईला रोड चांगला आहे कसा ना. <laughs> हो ना, त्या आपल्या आलं तिकडे येतो ना त्याच्यापेक्षा.
आपण आली तिकडे जरा
ए हम कहा आ गए. <laughs>
पाणी
हे रस्ता कुठपर्यंत आहे का माहीत? हा बघ कुठं आलो बा आपल्या. मित्रांनो आम्ही इकडे जंगलामध्ये फार इकडे आलोय. इकडे पुढे वाटतं सुलशेत गाव आहे, म्हणजे आम्ही एकदा आलेलो इकडे, पण आता पावसाळ्यामध्ये फर्स्ट टाइम इकडे आलोय. बघा इकडे मध्ये आलोय, पण अजून आपले आपण पुढे जाऊ. पुढे गाव आहे एक, आपण बघू जरा तिकडे जाऊन अर्धी जाऊन येऊ. वेगळ्याच जंगलमध्ये आलो यांना घेऊन पूर्ण घेऊन. <laughs> बिटू कसं वाटत बिटू? घाबरा वाटत का मस्त वाटत?
घाबरवत हो ना, मस्त वाटत हो.
<laughs> चला तिकडे पुढे पाय कसा इकडे आहे उगा चालू इकडे ना.
मधीच
<laughs>
पप्पा
आता आलो तर जाऊच आपले. जाम खराब रस्ता आहे. उतर उतर तिथे गाडीवाल्यांना जाऊ परत मागच. नाही आता कुठे इकडे मध्ये जाऊ नको, तर रस्ता बघ किती खरा आहे ना, तिकडून परत यायला लागेल जमते आपल्याला. अरे कसं ये बिटू, टायर फुटेल ना आखाडे त्यात ना जाऊ चालत. <laughs>
आपल्याला चालत चालत आपला गाव ना
हम्म. बस इकडे चांगला रस्ता आहे जरा, जरा बरा वाटला इकडं. हा हे कुठे आलो आपण? हे आम्ही कुठे आलो इकडे?
माहित नाही.
बिट्टू कुठे आलो आपण?
सुलशेत सुलशेत गावला.
हा सुलशेत गावला आलो आपण. सुलशेत गाव तर दिसे नाही अजून, सुलशेत गाव पुढे आहे. बस झालं इकडे, अजून पुढे नाही जायचं. पुढे सुलशेत गावात काय कसं जाणार आपल्या नसतात विचार. हे सोनाटीच्या करताना इकडे एवढे लांब आलो.
पण भारी वाटत या इकडचा.
बघा इकडचा एरिया, मागे पाठीमागे डॅम, हा पूर्ण डॅम आणि इकडे पुढे सुलशेत गाव आहे. गाडी फसली ना
त्या मम्मीला बोलू. अरे मम्मी ते मिळत नाही.
इकडे, काय झालं?
हाय काय जाम भारी.
या निघाले.
तुला काय
चल चल ना चल दिदेवाले. हा हा इकडे चाललोय फिरत, पोराला आणलाय. हा आलोय डॅमच्या वॉटरफॉलवर, म्हणजे आम्ही त्याला पर्या बोलतोय, पर्यावर पर्यावर. सोनार नीट चाला, पडशील. मीच पडले असतो.
वांद्री धरणाच्या पर्यावर आलोय. बघा हा वांद्री धरणाचा पर्या बघा. ही पोरं पोरी इकडे अंघोळ करायला आल्यात संध्याकाळी. इथे अंघोळ करायला मजाच मस्त आहे, थंड थंडगार पाण्यात. ए पडाल.
पाय.
सोनूला आणि बिट्टूला तर जाम मजा आले पर्यावर. ए ना बिट्टू इकडं. ए चला मग मित्रांनो, आता आम्ही चाललोय घरी. झाला आमचा फिरून, पोरींना दाखवला डॅम. चला निघू. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला निघतोय घरी आता, डायरेक्ट घरी जाऊ. आता अंधार पडत आला. इकडे दिसतो आपल्याला उजेड, पण अंधार पडत आला. तर पोचलो आम्ही घरी. आलो फिरून, लांब लांब गेलतो, माहीत पण नाही तिकडे गेलतो ना फिरायला. चला आता जरा फ्रेश होतो, नाही तर बोलतो तुमच्याशी. मित्रांनो, आजचा वेळ इकडेच थांबवतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.